नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marathi classes with Radhika. तर याच्या अगोदर आपण काय करत होतो, मराठी ग्रामर आणि मराठी लेसन पूर्ण एकत्रित टाकत होतो, त्यामुळे बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम होत होता. मग आता आपण हे दोन्ही चॅनल जे आहेत ते सेपरेट करत आहोत. म्हणजे मराठी ग्रामर विथ राधिकावरती आपलं ग्रामर येणार आहे आणि मराठी क्लासेस विथ राधिकावरती आपण सगळे जे पाठ्यपुस्तक असणार त्याचे लेसन्स आणि त्याचे क्वेश्चन आन्सर्स एक्सप्लेन करणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत 7th standard माऊली पाठ्यपुस्तकामधील 10th नंबरची जी पोयम आहे आई, ती एक्सप्लेन करणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचे क्वेश्चन आन्सर्स करणार आहोत. आणि आई म्हणून कोणी आईस हाक मारी, म्हणजे आई म्हणून कोणी जेव्हा आईला हाक मारतं ती हाक येई कानी मज होई शोक करी. आणि जेव्हा ही हाक माझ्या कानावरती येते त्यावेळेस मला काय होत होतं, शोक होतो, म्हणजे मला दुःख होतं. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी ना दारी. नोहेच हाक माते मारी म्हणजे कुणी जर समजा त्यांच्या आईला हाक मारली, मारी कुणी कुठारी, कुठारीचा मिनिंग काय येणार आहे तर मिठी असावी. म्हणजेच काय तर कुणी जर आईला मिठी मारली किंवा कोणी जरी आईला हाक मारली तर माझ्या मनाला खूप दुःख होतं. का तर मी कुणाला आई म्हणू, आई घरी ना दारी, म्हणजेच काय तर माझी आई ना घरात आहे ना दारात आहे. ही न्यून सुखाची चित्ता सदा विकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणजे ही जी आहे, ही जी न्यून सुखाची जी माझी चिंता आहे ही सदा विकारीपणे राहणार आहे. म्हणजेच काय तर माझ्या मनाला ही खंत राहणार आहे. का कारण या जगामध्ये आईशिवाय तो व्यक्ती काय असणार आहे, भिकारी असणार आहे. असं कोण म्हणतं तर लेखक यशवंत म्हणतात. सेकंड पॅरामध्ये आहे चारामुखी पिलाच्या चिमणी हळूच देई. म्हणजे तिची पिल्लं जेव्हा चिवचिव करत असतात तेव्हा त्यांची ती चिमणी आई असते ती जाते बाहेरून चारा घेऊन येते आणि त्यांच्या चोचीमध्ये तो चारा देते. गोठ्यात वासरांना ह्या चाटतात गायी, आणि जेव्हा गायी त्याच्या पाडसाला त्याच्या पिलाला जेव्हा चाटते मायेने. वात्सल्य हे पशुचे मी रोज रोज पाही. वात्सल्य म्हणजेच काय तर हे जे प्रेम आहे चिमणीचं म्हणा गायीचं म्हणा हे मी रोज बघतो आहे. पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. आणि हे बघून माझा जो अंतरात्मा आहे हा व्याकुळ होतोय, म्हणजेच काय तर माझ्या आत्म्याला खूप त्रास होतोय. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही. आणि हे जे आईचं प्रेम आहे हे आमच्या नशिबी का नाही, आमच्या जगात का नाही. दुर्भाग्य याविना का आम्हास नाही आई. आणि हे आमचं किती मोठं दुर्भाग्य आहे की आमच्याकडे आमची आई नाही. त्यानंतर आहे थर्ड पॅरेग्राफ. येशील तू घराला परतून केधवागे, दौडू नको घडीला ए ए निघून वेगे. म्हणजेच काय, तू घरी परत कधी येशील, एकही क्षण वाया घालवू नकोस, लवकर निघून ये.
हे गुंतले जीवीचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. म्हणजे माझ्या जीवाचे जे धागे आहेत ते तुझ्या पायात गुंतलेले आहेत आणि आईचं कर्तव्य पार पाडण्यासाठी तू परत लवकर ये. त्यानंतर आहे रुसणार मी न आता जरी बोललीस रागे, ये राग वायाही परी येई येई वेगे. म्हणजे आता जर तू रागानं माझ्याशी बोललीस तरी पण मी रुसणार नाही, तू माझ्यावर राघवण्यासाठी का होईना पण परत लवकर ये. अशा प्रकारे ही यशवंतांनी कविता लिहिलेली आहे आपल्या आईसाठी. अशा प्रकारे या कवितेचा भावार्थ होता. I hope तुम्हाला ही पोयम आवडली असेल. जर पोयम आवडली असेल आणि मी शिकवलेलं जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्या क्वेश्चन आन्सर सोबत. तोपर्यंत बाय बाय.